नमस्कार, मी कुणाल बांदेकर. मी तुमचं स्वागत करतोय माझ्या फूड जर्नीमध्ये. माझा प्रयत्न असा की पारंपरिक जे मालवणी कोकणी पदार्थ असत तर ते तुमच्या सगळ्यांपर्यंत पोहोचवचे. तर जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.
आज आपल्या करूची असा मालवणी पद्धतीची बारक्या methichi bhaji. ही भाजी तशी जरा कडवटच असता, पण त्याच्यात दोन असे पदार्थ घालायचे की त्यांनी या भाजीचो कडवटपणा आपण एकदम कमी करू शकतो. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, मी तुमका ते दोन पदार्थ सांगतले. kokan पट्ट्यात ही बारक्या methichi bhaji लय फेमस हा. तुमका मुंबईपासून ते खाली गोव्यापर्यंत ही भाजी बघूक मिळत. मेथी रुजत घातल्यापासून ते आठ दहा दिवसात ही भाजी तयार होता काढण्यासाठी. जास्तीत जास्त तीन चार इंचापर्यंत भाजी वाढली की काढायची. या भाजीचे असे बारीक बारीक जुडिये करतात. अशीच्या अशी जुडी घ्यायची, मुळा कापून टाकायची आणि मग जुडी सोडून घ्यायची. आणि मग पुढचे जे देठ आणि पानं रवलीत त्यांचे साधारण तीन ते चार भाग होतील अशा पद्धतीत भाजी कापून घ्यायची. कापलेली भाजी लगेच पाण्यात टाकायची. पाण्यात टाकली की काय होता, मेथीच्या बियांची जी साला आणि जी माती चिकटलेली असता ती भाजीपासून वेगळी होता. जमिनीक लागण असल्यामुळे एका माती खूप लागलेली असता, तर एक चार ते पाच वेळा पाण्यातून काढली की भाजी एकदम व्यवस्थित साफ होता. ही धुवून झाली की मग भाजीतला सगळं पाणी नितळून टाकायचा. त्याच्यासाठी मग एखाद्या चाळणीत काढून ठेवायची. आता मी मंद आचेवर एक तवं तापत ठेवलाय, त्याच्यात आता ही भिजवलेली मूग डाळ घालताय. एक साधारण तासभर भिजवलंय मी. आणि मग ह्या जरा पायच परतून घेताय का साधारण मग साधारण मिनिटभर परतल्यावर त्याच्यात चार ते पाच उभे मिरची चिरून टाकायचे. उभे कापून घातले की भाजीत तिखटपणा पण उतरता आणि खाताना बाजूक काढूक पण बरे पडतात. आता हे पण जरा मिनिटभर परतून घ्यायचे. आता ह्याच्यात कांदो घालूया. कांदो व्यवस्थित परतून घ्यायचो आणि कांदो गुलाबी रंग येईपर्यंतच परतायचो आणि ह्याच्यात मग मीठ घालायचं, म्हणजे कांदो पाणी सोडूक लागता. काय होता, कांद्यात काही प्रमाणात जी साखर असताना तर मंद आचेवर शिजवल्यामुळे ती साखर कांदो सोडूक लागता आणि त्याच्यामुळे कांद्याक एक गोड चव येता. पण ह्याच्यापेक्षा जर जास्त शिजवला तर मग कांदो क्रिस्प होऊक लागतलो आणि मग त्याची चव ना कडवटपणाकडे जातली. तर ह्यो गुलाबी रंगावरच परतून घ्यायचो.
आता या कांद्यान साधारण बऱ्यापैकी पाणी सोडलं ना, आता ह्याच्यात आपण कापलेली भाजी घालूया आणि व्यवस्थित ढवळून घेऊया. ढवळल्यानंतर त्याच्यावर आता आपण झाकण ठेवूया आणि शिजाक देऊया. साधारण दोन एक मिनिटं ह्या झाकण ठेवायचा. साधारण दोन एक मिनिटानंतर आपण आता या झाकण काढूया आणि हे व्यवस्थित ढवळून घेऊया. जर तुम्ही आता बघशात तर ही भाजी ना आता पाणी सोडूक लागली आहे. तर थोडा वेळ आपण परत झाकण ठेवून परत शिजाक देऊया. ह्या दोन तीन दोन तीन मिनिटांनी ना परत झाकण काढून परत ढवळून घ्यायचा. म्हणजे काय होता, भाजी खाली तव्याक लागणार नाही. आता सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ह्याच्यात ओला खोबरा घालायचा, किसलेला ओला खोबरा. याच्याशिवाय त्याका मालवणी बना येऊचोच नाही. खोबरा घातला की ढवळायचा आणि मग गॅस बंद करायचा आणि मग झाकण ठेवून द्यायचा. आता ही भाजी तशी कडू, मग ह्याच्यात जर आपण कांदो गुलाबी रंगावर परतून घेतला तो आणि खोबरा हे दोन जे पदार्थ असत तर ह्याच्यामुळे त्याचो कडूपणा जो असा तर तो खूप कमी होऊक मदत होता आणि ह्याच्यामुळे एक गोडसर एक कडवट अशी थोडीशी एक कंबाईन चव जी असते ना ती मस्त लागता. आणि ज्या माणसांका आवडणार नाही भाजी ती पण माणसं अगदी आवडीन खातात. तर तुम्ही पण ही भाजी एकदा करून बघा आणि मग कमेंट करून सांगा तुमची भाजी कशी झाली ती. तर हे ते दोन तर हे ते दोन सिक्रेट इन्ग्रेडियंट्स असत, कांदो आणि खोबरा. तर ही methichi bhaji आपली खाण्यासाठी तयार झालेली असा.
ह्यो आजचो व्हिडिओ जर तुमका आवडलो असत तर त्याका नक्की लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला पण सबस्क्राईब करा.